संख्यांचे वर्ग करण्याच्या सोप्या ट्रिक्स. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चार प्रकारचे वर्ग पटकन करणार आहोत. त्यापैकी पहिला प्रकार आहे संख्येच्या शेवटी शून्य असलेल्या दोन अंकी संख्यांचे वर्ग करणे. दुसरा प्रकार संख्येच्या शेवटी पाच हा अंक असलेल्या दोन अंकी संख्यांचे वर्ग करणे. तिसरा प्रकार कोणत्याही दोन अंकी संख्यांचे वर्ग करणे व चौथा प्रकार कोणत्याही तीन अंकी संख्यांचे वर्ग करणे. पहिला प्रकार पाहणार आहोत, शेवटी शून्य हा अंक असलेल्या दोन अंकी संख्यांचे वर्ग तात्काळ करणे. विद्यार्थी मित्रांनो, आपण दोन अंकी संख्येचा ज्याच्यामध्ये शेवटी शून्य आहे अशा संख्येचा आपण वर्ग करणार आहोत. हा वर्ग करण्यासाठी आपण एक ट्रिक वापरणार आहोत. आपण प्रथम वीस चा वर्ग करूया. वीस या संख्येचा वर्ग करूया. वीस या संख्येचा वर्ग करताना एकक स्थानच्या शून्याच्या ऐवजी वर्ग करताना दोन शून्य लिहावीत व दशक स्थानच्या अंकाचा वर्ग लिहावा. दोनचा वर्ग चार, म्हणजेच वीसचा वर्ग होईल चारशे. याच पद्धतीने दुसरी संख्या घेऊया. आपण तीस ही संख्या घेऊया आणि या तीसचा वर्ग करूया. वर्ग करताना एकक स्थानी जो शून्य आहे त्याऐवजी या ठिकाणी वर्ग करताना दोन शून्य घ्यावेत आणि तीनचा वर्ग लिहावा. तीनचा वर्ग होतो नऊ, म्हणजेच तीस या संख्येचा वर्ग होईल नऊशे. याच पद्धतीने पन्नास ही संख्या घेऊया आणि या पन्नासचा वर्ग करूया. प्रथम या ठिकाणी एक शून्य आहे, त्याऐवजी वर्ग करताना दोन शून्य द्यावेत व पाचचा वर्ग लिहावा पंचवीस, म्हणजेच पन्नासचा वर्ग होईल दोन हजार पाचशे. अशा प्रकारे जर शेवटी शून्य आलेली दोन अंकी संख्या असेल तर शून्याच्या ऐवजी वर्ग करताना दोन शून्य द्यावेत व पहिल्या संख्येचा वर्ग लिहावा. दुसरा प्रकार पाहणार आहोत, शेवटी पाच हा अंक असलेल्या दोन अंकी संख्यांचे तात्काळ वर्ग करणे. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण शेवटी पाच असलेल्या दोन अंकी संख्येचा वर्ग करूया. प्रथम संख्या घेऊया पंधरा.
आणि या पंधराचा आपण वर्ग करूया. प्रथम एकक स्थानच्या पाचचा वर्ग लिहावा. पाचचा वर्ग होतो पंचवीस. यानंतर दशक स्थानचा अंक पाहावा व त्याच्या पुढील संख्या म्हणजे एकच्या पुढची संख्या दोन आहे आणि त्या दोनचा आणि एकचा गुणाकार करावा. बे एक बे. अशा पद्धतीने पंधराचा वर्ग होईल दोनशे पंचवीस. आणखीन एक संख्या घेऊया. संख्या घेऊया आपण पंचवीस. या पंचवीसचा वर्ग करताना प्रथम पाचचा वर्ग लिहावा. पाचचा वर्ग पंचवीस. यानंतर दशक स्थानच्या अंकाच्या पुढचा अंक घ्यावा, तो आहे तीन. त्या अंकाचा आणि दोनचा गुणाकार करावा. तीन दोन्ही सहा. अशा प्रकारे पंचवीसचा वर्ग होईल सहाशे पंचवीस. आणखीन एक संख्या घेऊया पंचाहत्तर. या पंचाहत्तरचा आपण वर्ग करूया. प्रथम पाचचा वर्ग लिहूया. पाचचा वर्ग होईल पंचवीस आणि या सातच्या पुढील संख्या म्हणजेच आठ. आठचा आणि सातचा गुणाकार करूया. साती आठी छप्पन्न, म्हणजेच पंचाहत्तरचा वर्ग होईल पाच हजार सहाशे पंचवीस. आता आपण पाहणार आहोत कोणत्याही दोन अंकी संख्यांचे वर्ग पटकन तयार करणे. विद्यार्थी मित्रांनो, कोणतीही दोन अंकी संख्या दिल्यास त्याचा वर्ग कसा करायचा याबद्दलची ट्रिक आपण पाहणार आहोत. उदाहरणासाठी आपण एक संख्या घेऊया सोळा. या सोळाचा वर्ग करूया. यासाठी प्रथम एकक स्थानच्या अंकाचा वर्ग लिहावा. सहाचा वर्ग होईल सहा सहा छत्तीस, छत्तीस ला सहा आणि हातचे आले तीन. यानंतर दशक व एकक स्थानच्या अंकाच्या गुणाकाराची दुप्पट करावी. एक गुणिले सहा, सहा एक सहा आणि सहाची दुप्पट होईल बारा आणि बारा मध्ये हे हातचे मिसळा, तीन मिसळल्यानंतर येईल पंधरा. पंधराला पाच लिहूया आणि हातचा एक देऊया. त्यानंतर दशक स्थानच्या अंकाचा वर्ग करावा. एकचा वर्ग एक आणि त्यामध्ये हातचा एक म्हणजे दोन, म्हणजेच सोळाचा वर्ग होईल दोनशे छप्पन्न. आणखीन आपण एक संख्या घेऊया बावन्न.
बावन्नचा वर्ग करूया. प्रथम एकक स्थानच्या अंकाचा वर्ग लिहूया, बेदुने चार. यानंतर दशक व एकक स्थानच्या अंकाच्या गुणाकाराची दुप्पट करूया. पाच दोने दहा, दहा दोने वीस, वीस ला शून्य, हातचा आले दोन. त्यानंतर दशक स्थानच्या अंकाचा वर्ग करूया. पाचचा वर्ग पंचवीस, पंचवीस मध्ये दोन मिसळले झाले सत्तावीस. तर बावन्नचा वर्ग होईल दोन हजार सातशे चार. आणखीन एक संख्या घेऊया, ती संख्या घेऊया पंच्याऐंशी. पंच्याऐंशीचा वर्ग करूया. प्रथम एकक स्थानच्या अंकाचा वर्ग लिहूया. पाचचा वर्ग पंचवीस, पंचवीस ला पाच आणि हातचे दोन. त्यानंतर दशक आणि एकक स्थानच्या अंकाच्या गुणाकाराची दुप्पट करूया. आठा पंचे चाळीस, चाळीसची दुप्पट ऐंशी, ऐंशी आणि दोन ब्याऐंशी, ब्याऐंशी ला दोन, हातचा आले आठ. यानंतर दशक स्थानच्या अंकाचा वर्ग लिहूया. आठ आठी चौसष्ट आणि चौसष्ट मध्ये आठ मिसळले झाले बहात्तर, म्हणजे पंच्याऐंशीचा वर्ग होईल सात हजार दोनशे पंचवीस. अशा प्रकारे एकक स्थानच्या अंकाचा वर्ग लिहावा, त्यानंतर दोन्ही संख्यांच्या गुणाकाराची दुप्पट लिहावी आणि त्यानंतर पहिल्या संख्येचा वर्ग लिहावा. अशा प्रकारे आपण दोन अंकी कोणत्याही संख्येचा वर्ग करू शकतो. आता आपण पाहूया कोणत्याही तीन अंकी संख्यांचे वर्ग पटकन तयार करणे. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण तीन अंकी संख्येचा वर्ग कसा करायचा ते पाहूया. यासाठी आपण पहिली तीन अंकी संख्या घेऊया दोनशे बारा. या दोनशे बाराचा आपण वर्ग करूया. दोनशे बाराचा वर्ग करताना प्रथम याचे आपण दोन गट पाडूया. यामध्ये पहिला गट आहे एकवीस आणि दुसरा गट आहे दोन. प्रथम या दोनचा वर्ग लिहूया. यानंतर पहिल्या गटाचा व दुसऱ्या गटाचा गुणाकार करून त्याची दुप्पट लिहूया. एकवीस दोन्ही बेचाळीस आणि बेचाळीस ची दुप्पट चौऱ्याऐंशी, चौऱ्याऐंशी ला चार, हातचे आले आठ.
यानंतर पहिल्या गटाचा वर्ग घेऊया. एकवीसचा वर्ग. हा वर्ग कसा करायचा हे आपण मागील उदाहरणात पाहिले आहे. एकवीसचा वर्ग होतो चारशे एक्केचाळीस आणि या चारशे एक्केचाळीस मध्ये आठ मिसळूया, संख्या येते चारशे एकोणपन्नास. म्हणजे दोनशे बारा या संख्येचा वर्ग आहे चव्वेचाळीस हजार नऊशे चव्वेचाळीस. यानंतर आपण आणखीन एक दुसरी संख्या घेऊया. ती संख्या घेऊया दोनशे बावन्न. दोनशे बावन्नचा वर्ग करूया. यासाठी पुन्हा आपण या दोनशे बावन्नचे दोन गट करूया. पहिला गट होईल पंचवीसचा व दुसरा गट होईल दोनचा. या ठिकाणी प्रथम दोनचा वर्ग लिहावा. दोनचा वर्ग चार. यानंतर पहिला गट व दुसरा गट याच्या गुणाकाराची दुप्पट करूया. पंचवीस दोन्ही पन्नास आणि पन्नासची दुप्पट शंभर, शंभरला शून्य, हातचा आले दहा. यानंतर पंचवीसचा वर्ग करूया. पंचवीसचा वर्ग किती होतो हे आपण मागील उदाहरणात पाहिले आहे. पंचवीसचा वर्ग होतो सहाशे पंचवीस. सहाशे पंचवीस मध्ये दहा मिसळूया, संख्या तयार होते सहाशे पस्तीस. म्हणजे दोनशे बावन्न याचा वर्ग होईल त्रेसष्ट हजार पाचशे चार.